हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या ज्वारीच्या पिठाचे घावन बनवणार आहोत. एकदम पौष्टिक रेसिपी आहे आणि कमी टाईममध्ये बनवून तयार होती. त्यासाठी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे चाळून. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. तुम्ही हवं तर सेपरेटली मिक्सर न वापरता देखील बनवू शकता, पण माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मग मी मोठा रवा वापरलेला आहे. त्यामुळे मी हे मिश्रण बारीक करून घेते आणि अशा पद्धतीने मिक्सरमधनं बारीक केलं ना की हे पटकन एकसारखं स्मूथ असं मिक्स तयार होतं. त्यामुळे मी ही मेथड जी आहे ना किंवा ही पद्धत जास्त आवडीने प्रेफर करते. आता यामध्ये 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे रवा टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे यामध्ये हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ, हळद पावडर आणि जिरं, हिंग हे टाकून घेतलं आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. म्हणजे हवं असेल तर थोडं थोडं पाणी तुम्ही नंतरनं ॲड करू शकता, पण जास्त पाणी जर एकदम वापरलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं पाणी करत हे मिश्रण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही धिरड्याचं बॅटर बनवताना सेम त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला हे बनवून तयार करून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमधनं बारीक केलं त्यामुळे रवा जास्त काही फुलला जात नाही. 5 ते 7 मिनिट तुम्ही फक्त साईडला ठेवून नंतरनं वापरू शकता. मला थोडीशी हळद कमी वाटते त्यामुळे मी हळद मिक्स करून घेतली. तुम्हाला हवं तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड करू शकता किंवा लाल तिखटसुद्धा चवीनुसार. आता मस्त रवा वापरल्यामुळे थोडंसं खरपूस होऊन जातं आणि जर आपल्याला छान जाळी पडावी असं वाटत असेल तर यामध्ये 2 चमचे मी तेल ॲड करणार आहे. छान अर्धी पळी मी तेल ॲड करून घेतलेलं आहे. चमच्याने घेतलं तर 2 चमचे, नॉर्मल पोहे खायचे चमचे असतात ना त्याने 2 चमचे ॲड करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि दुसरीकडे नॉनस्टिक तवा देखील गरम करायला ठेवला आहे. आता पहिलंच Dhirde आहे त्यामुळे पहिल्यांदा मी थोडंसं तेल लावून घेते आणि जे बॅटर आहे ते ओतताना काय करायचं, पहिल्यांदा बाहेरच्या साईडनं आतमध्ये यायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं हे Dhirde बनून म्हणजे घावन बनून तयार होतं. मस्त कडेनी बॅटर सोडून घेतलं, नंतरनं मध्ये आणि छान ही जाळी देखील पडली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. याआधी देखील मी बेसनाचं Dhirde याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी डोशाप्रमाणे कुरकुरीत ते Dhirde जे आहे ना ते बनवून तयार होतं. त्याची रेसिपी या व्हिडिओच्या शेवटी मी नक्कीच देईल, ती देखील चेक करायला विसरू नका. थोडंसं जे तेल आहे ना ते मी बाजूनी म्हणजे कडेने पसरून घेतलं आणि मीडियम फ्लेमवर हे Dhirde म्हणजे घावन एका साईडने खरपूस भाजून घेतल्याच्या नंतर ना दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं. लक्षात ठेवायची वरची बाजू पूर्णपणे सुकली गेली, कोरडी झाल्याच्या नंतरनंच हे पलटी करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने छान खरपूस जाळीदार आपलं हे ज्वारीच्या पिठाचं घावन बनवून तयार झालेलं आहे. सकाळी गडबड असेल तर नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठी नक्कीच देऊ शकता. नॉर्मल भाजीबरोबर किंवा चटणीबरोबर देखील खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एकदा ट्राय करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब.